आज मी चुलीवरचे पोहे करणार आहे, त्यासाठी चूल पेटवून घेतली. हे पोहे भिजवून घेतलेत, जिरे मोहरी घेतले, दोन कांदे घेतलेत, हळद पावडर, मीठ, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि तेल घेतले. सगळ्यात सुरुवातीला मी इथे कांदा चिरायला घेतलाय. हे दोन कांदे एकदम बारीक चिरून घेतले आणि मग ह्या मिरच्या पण बारीक चिरून घेतल्या. मिरच्या चिरून झाल्या आणि आता कोथिंबीर चिरायला घेतली. पोह्यांमध्ये भरपूर अशी कोथिंबीर असेल तर पोहे छान लागतात. तुम्ही बघू शकताय मी भरपूर अशी कोथिंबीर घेतल्या. हे सगळं चिरून झाले आणि आता कढईमध्ये तेल गरम करत ठेवले. तेल गरम झालं की सुरुवातीला मोहरी घातली. मोहरी तडतडली की मग जिरे घातलेत आणि आता थोडेसे शेंगदाणे घातलेत. मला जास्त शेंगदाणे आवडत नाहीत. शेंगदाणे तेलामध्ये घालून एकदम खरपूस असे भाजून घ्यायचे, नाहीतर ते मऊ पडतात. शेंगदाणे भाजून झाले की हिरवी मिरची घातली. हिरवी मिरची दोन मिनटं भाजून घेणार आहे. हिरवी मिरची भाजली की कांदा घातलाय. कांदा थोडा तेलामध्ये भाजून घेतला आणि हळद पावडर घातली. हळद पावडर घातल्यानंतर थोडा वेळ परतून घेणार आहे. आता कांदा पण छान भाजलाय. आता याच्यामध्ये पोहे घातलेत. पोहे घालून आता हे सगळं मिक्स करून घेतलंय. पोहे छान असे मिक्स करून झाले की याच्यामध्ये मीठ घातलंय. मीठ चवीनुसार घालायचंय आणि परत पोहे मिक्स करून घ्यायचे.
आता अर्धा चमचा साखर घातली आहे. साखर घातल्यामुळे पोह्यांना टेस्ट चांगली लागते. आता परत हे सगळं मिक्स करून घ्यायचं. पोह्यांना कलर खूप छान आलाय आणि वासही एकदम खमंग असा येतोय. आता याच्यामध्ये भरपूर अशी चिरलेली हिरवी कोथिंबीर घालायची आणि परत एकदा हे सगळं मिक्स करून घ्यायचं. बघा किती अप्रतिम असे पोहे दिसत आहेत. आता थोडं परतून झाल्यानंतर चुलीचा जाळ कमी करून एक वाफ काढण्यासाठी झाकण झाकलं. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चुलीवरचे पोहे आवडले का कमेंटमध्ये नक्की सांगा.
छान असे पोहे तयार झालेत. या सगळ्यांनी पोहे खायला.
चला बाय.